नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, रोज तुम्ही एक एक अंक शिकता. एक शिकला की दोन, दोन शिकले की तीन, तीन शिकले की चार, बरोबर की नाही? आणि मग आता आपल्याला 5 शिकायचं आहे. 5. तर हे किती आहेत? हे काय अगोदर सांगा मला, हे काय आहे? कशाची बी आहे ही?
चिंचुका.
चिंचोका. चिंचेच्या बीला काय म्हणतात? चिंचोका. हे काय आहे? चिंचोके. आता हे किती चिंचोके मोज. तुझं नाव काय बाळा?
अथर्व.
अथर्व. अथर्व. तुझं नाव काय?
देवांश.
देवांश. अथर्व. आणि तुझं?
शिवांश.
शिवांश. देवांश, अथर्व. वा. हा, मोज किती आहेत?
4.
4 आहेत. हे 4 आहेत, त्याने नजरेतच मोजले. आता मी त्याच्यात एक टाकला चिंचोका, तर किती चिंचोके झाले? असं करून मोज, असं करून मोज आता. हा, मोठ्याने मोज.
1, 2, 3, 4, 5.
5 चिंचोके झाले. किती झाले? 5. आता मला काय करा, प्रत्येकाने याच्यातले 5 चिंचोके काढून द्या. 5. तुम्ही 5 शिकले की 4त 1 टाकला, 4 मध्ये 1 टाकलं की काय होणार? 5 होणार. आता मला याच्यातले तू 5 काढून दाखव, तू 5 काढून दाखव, तू 5 काढून दाखव. ये पुढं. 5 5 चिंचोके काढून दाखवा. बाकीची खेळणी दे ना त्याच्यातली, ते कार्ड. हा, व्हेरी गुड. तिघांनी बरोबर काढलेले आहेत 5 चिंचोके, 5 5 चिंचोके. आता मी तुमचा एक खेळ घेणार. तुम्ही 5 शिकवलेत की नाही? आता मी टाळ्या मग वाजवणार, तुम्ही ओळखायच्या किती वाजवले. डोळे झाका सगळ्यांनी, डोळे झाका. टाळ्या वाजवणारे त्या मोजायच्यात. हा,
2.
2. Very good. परत डोळे झाका.
5.
5 टाळ्या वाजवल्या. त्याला पटकन सांगता आलं, नीट ऐकायचं. 5 टाळ्या वाजवल्या, बरोबर? तुम्हाला 5 समजलेले आहेत. आता 5 म्हणल्यानंतर बघा बरं, हे किती चिंचोके आहेत?
3.
हे किती चिंचोके आहेत?
2.
हे सगळे एकत्र केल्यावर किती झाले?
5.
5. आता हे किती चिंचोके आहेत?
4.
हे किती आहेत?
1.
हा, तू असं इथं जवळ घेऊन घ्यायचं याच्यावर. हा, पूर्ण सेपरेट 4 चिंचोके दिसतात का? हा, जवळ घ्यायचं. आता हे सेपरेट 5 झाले. 4 आणि 1 5 झाला, 3 आणि 2 सुद्धा 5 झाला. आता तुम्हाला 5 पूर्ण समजलेले आहेत, बरोबर की नाही? 5 चांगले ओळखता आले. काल आपण माशांचा पण खेळ घेतला की 5 5 करा म्हणल्यानंतर आपण 5 जण एकत्र येतो, 4 4 करा म्हटलं की आपण 4 4 जण एकत्र येतो, 3 3 करा म्हटलं की आपण 3 3 एकत्र येतो. आता हे काही कार्ड आहेत.
हा, आता आपण एक खेळ घेणार. हा, आपण पहिल्यांदा या दोघांमध्ये खेळ घेऊयात. हे किती आहेत?
4, 3,
हे किती आहेत? हे किती आहेत?
2,
2. आता ओळीनं मांडायचे. थांबा एक मिनिट, असे सरळ मांडूयात, व्हिडिओत व्यवस्थित दिसतील. 3, हे 4, हे 1 आणि हे 5.
5,
आता परत 5च्या शेजारी 5, 4च्या शेजारी 4, हे 3, हे 2 आणि हे 1.
4, 2, 1,
इथपर्यंत तुमचे अंक शिकून झालेत. आता ही रांग तुझी, ही रांग काय करायची तुझी, आणि ही रांग शिवांशची. आता मी सांगते ते करायचं. आपण वेळ सुरू करणार आहे, बघू कोणाचा अगोदर होतंय ते बघायचंय आपल्याला. आता माझ्याकडे इथं चिंचोके आहेत. हा हा, इथे आहेत. हा, तुम्हाला दोघांनाही इथं पण चिंचोके ठेवते आणि इथं पण चिंचोके ठेवते. आता वेळ सुरू झाली. स्टार्ट म्हटलं की काय करायचं? एक असेल तर एक वर एकच चिंचोका ठेवायचा, दोन असतील तर दोन वर दोनच चिंचोके ठेवायचे, तीन असतील तर तीन वर तीनच चिंचोके ठेवायचे.
3,
सोपं आहे की नाही? चला, कोण अगोदर होतंय? 1 2 3 स्टार्ट. दुसऱ्याकडे नका बघू, स्वतःच करा. अथर्व जिंकलेला आहे, व्हेरी गुड. आता सगळे चिंचोके पटपट मोजायचे, बघू कोण उत्तर अगोदर सांगते. हा,
1, 2, 3, 15,
व्हेरी गुड, अथर्व जिंकला परतही. पटपट मोजण्याचं कौशल्य यायला पाहिजे की नाही? आपण आकडे शिकतो, पण तुम्ही हे पण कळलं तुम्हाला, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 केल्यावर किती झाले?
15,
15. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 केल्यावर किती झाले?
15,
15. सोपं आहे की नाही? मग आता हे तुम्हाला कळलंय. आता दुसरा खेळ. हा, मला माझी अट लक्षात घ्यायची. हा, हे कार्ड टाकले तुम्हाला असे. मला काय करायचं, 5 सफरचंद असलेले 2 कार्ड काढून द्यायचे. मला कुठल्याही परिस्थितीत 5 सफरचंद मिळाले पाहिजे, पण कार्ड किती मिळाले पाहिजेत? 2. चला, कोण अगोदर शोधते? 5 सफरचंद बाईंना द्यायचेत, पण कार्ड मात्र 2 द्यायचेत. चला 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 चला, हा इकडून इकडून घे. हा, 5 सफरचंद पाहिजेत, पण कार्ड किती पाहिजेत?
2,
2.
5 सफरचंद पाहिजेत, कार्ड 2 पाहिजेत. चला विचार करा, आपण चिंचोक्यामध्ये काढलेले. बघा बघा बघा, तुमच्या डोळ्यासमोर आहेत. 5 चिंचोके पाहिजेत पण 2 कार्ड पाहिजेत. बघा बरं, तुमच्या समोर आहेत कार्ड सगळे. 5 चिंचोके पण कार्ड 2. चिंचोके, चिंचोक्यात मग अशी केलं होतं आपण नाही. बघा बरं, आपण 5 शिकलो मग अशी तुम्ही एक हे बघा, इकडे बघा, आता लक्षात घ्या. आता माझ्याकडे हा एक चिंचोका आहे, मला 5 चिंचोके करायचे. मी अजून किती चिंचोके टाकू?
4.
4 असे टाकले. मग तुम्हाला हे एक कार्ड आणि हे एक कार्ड नाही का ओळखता यायचं? बघा बरं, बघा बरं, झाकू नका, दाबू नका. बघ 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 बघ. व्हेरी गुड, अथर्वला सापडलेले. बघा बरं, आपण 2 कार्ड घेतले, वेळ लागला की नाही? असा खेळ खेळायला पाहिजे की नाही? बरं, आता मला 5, आता तुम्हाला खेळ समजलाय, मला 5च सफरचंद पाहिजेत पण मला 3 कार्ड पाहिजेत. चला परत शोधायला सुरुवात करा. 5 सफरचंदच पाहिजेत पण कार्ड किती पाहिजेत?
3.
3. बोला, चला शोधा, चला वेळ सुरू. 5 सफरचंद, कार्ड 3, 3 कार्ड पाहिजेत, 5 सफरचंद पाहिजेत, 3 कार्ड पाहिजेत, 5 सफरचंद पाहिजेत. बघू. व्हेरी गुड, शिवान जिंकलेला आहे. वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुला एक चिंचोका खायला. आणि तू किती वेळा जिंकला रे? 3 वेळा जिंकला. 3 चिंचोके तुला बक्षीस. घरी जाऊन भाजून खा. हा हा, आता 5 आपण किती छान शिकलो की नाही? 5 मोजायला 4त 1 टाकला की 5 होतो, ते पण शिकलो. 5 चिंचोके काढून द्यायला शिकलो. प्रत्येक आकड्यावर चिंचोके ठेवून मोजायला शिकलो. त्याच्यानंतर 5 सफरचंद पाहिजेत. मग आपल्याला किती प्रकारे सफरचंद देता येतात? 5 मगाशी शिकलो आपण. हे एका प्रकारे देता येणार, हे एका प्रकारे देता येणार. बोलायचं नाही. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ अथर्व. हे एका प्रकारे 5 झाले की नाही? हे एका प्रकारे 5 झाले की नाही? आणि हे एका प्रकारे 5 झाले. असे 5 आपल्याला किती प्रकारे देता आले? 3 प्रकारे. अजून एक प्रकारे देता येतात. हे बघ, हे 2, हे 2 आणि 1.
तरी 5च झाले, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपल्याला किती प्रकारे 5 देता येतात. म्हणजे 1 अधिक 4 केलं की 5 होणार. हे कार्ड बघा बरं, हा 1 अधिक 1 अधिक 4, हे बघा इथं बघा, 1 अधिक 4 केले की 5 होणार. 3 अधिक 2 केले की 5 होणार. आणि 5चं कार्ड असेल तर 5 होणार. आणि जर आपण 2 2च अधिक 1 केलं की मग ते एक कार्ड मिळणार. इथं आहे ना, हे बघा हे कार्ड जर आपण हे इथं मांडलं, हे इथं मांडलं आणि एकच मांडलं, बघा बरं किती छान आकृती झाली की नाही. हे बघा हे 5, याचा घे, ह्याचा घे, ह्याचा व्हिडिओ, ह्याचा झोम. हे बघ 5 कसे झाले बघा, 1 सॉरी 2, हे बघा याच्यावरच ठेवू ना डायरेक्ट. बघा बरं किती प्रकारे झाले. एक प्रकारे, त्याच्यानंतर याच्यात 2 कार्ड इथं आणलं तर 2 प्रकारे, 3 प्रकारे, 4 प्रकारे आपण 5 मिळवले. किती सुंदर की नाही. आता आपल्याला 5 कळलंय, आता आपल्याला 5 लिहायला शिकायचं. 5 काय करायचं, लिहायला शिकायचं. पेन आणि फळ्यावर आणला का? हा, आता आपण 5 काय करायचं, लिहायला शिकू, लिहायला. हा, सगळ्यांनी उभे राहा बरं, आता सगळ्यांनी उभे राहा. आपण 5 मी कसा फरशीवर काढलाय ते नीट पाहायचंय. 5 फरशीवर. आता मी बोट हे करते बघा कशी वळवते. इकडे बघा, पहिल्यांदा इथं ठेवला, मग मी डावीकडे गेले, मग असा खाली, मग असा 5 काढायचा. बघा आता कसं वळवलंय बोट. चला बघा 5. आता हा पण 5 आहे. तुम्हाला तिघांमध्ये एक स्पर्धा घेणार आहे आम्ही, बघू कोण जिंकत. किती छान 5. इथून घे, खालून जवळून जवळून व्हिडिओ घे. हा, आता तिघांनी 3 5च्या समोर उभे राहा पटपट. हा, असं बोटाने असं मी जसं फिरवलंय तसं फिरवा, बोट फिरवा, तिथं जवळ जाऊन फिरवायचं. मी कसं फिरवलं, मी कसं फिरवलं, असं जायचं, मग खाली यायचं, मग असं यायचं. फिरवा, त्याच्यावर नाही, रेषेवर नाही टच करायचं, नाही तर पुसून जाईल. आता तुम्हाला एक स्पर्धा, तुला काही चिंचोके देणार, तुला काही चिंचोके देणार.
चला, काय करायचं? मी ज्या पद्धतीनं बोट फिरवलंय की नाही त्याच पद्धतीनं चिंचोक्याची रांगोळी काढायची आणि 5 दिसला पाहिजे. थांबा, लगेच नाही, लगेच नाही, मी सांगते तुम्हाला. सुरू करा म्हटलं की सुरू करायचं. हा, 5 चिंचोक्याचा 5 तयार करायचा. 1 2 3 start. Very nice, very nice, very nice. Clap clap, वाजवा टाळ्या सगळ्यांकडून. हा हा, चला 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 चला, पटपट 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 पटपट. Very nice. Shivansh खूप ओळी छान मांडतोय. शिवांश ओळी छान मांडतोय. अक्षर सुंदर आलं पाहिजे. चला चला चला, ओळीत सरळ मांडा, अस्ताव्यस्त नका मांडू. Very good, very good, very good. घे जवळ जाऊन अजून. हा, छान मांडताय 5. मस्त. एवढ्या लांब लांब नाही मांडायचे, जवळ जवळ मांड थोडेसे. हा, चला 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 चला. शिवांश खूप छान करतोय. हा, मस्त. चला, जवळ जवळ घे देवांश, जवळ जवळ घे. हा, चिंचोके एकमेकांना टच कर. हा, टच करायचे, टच. हा, चला चला चला, छान करतोय. तिथे जवळ जाऊन घ्यायचा फार असा. त्याची रांगोळी जवळून दाखवायची. मस्त, छान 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 छान. बघा, चला, कोण आघाडीवर आहे, कोण आघाडीवर आहे? पटपट. ए, तुझे सरळ कर. तिथे एका ठिकाणी 2 चिंचोके राहिले बघ. इथं इथं इथं, हे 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 हे. हा, सरळ रेषेत आले पाहिजे, सरळ सरळ रेषेत आले पाहिजेत. चला पटपट स्पीडनी. तुझी इथं लाईन बिघडली बघ बाळा, इथं लाईन बिघडली. इथं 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 इथं, हे इथं इथं, हे इथला, ह्या कोपऱ्यावरचा, कोपऱ्यावरचा, इथला इथला, हे एक्स्ट्रा झाला की नाही तिथं. हा, चला पटपट, स्पीड स्पीड स्पीड. चिंचोके संपले. धर धर, तुला अजून पाहिजे. हा हा, धरा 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 धरा. करा करा, लवकर करा, लवकर करा, लवकर करा. सारखे करून घ्या, सारखे.
आता कुठं कमी जास्त झाले बघ बरं, एकावर एक चिंचोका चढलेला तो सरळ कर, सरळ कर. हा चला, मस्त, किती छान एकाग्र झाले. आता तुझं सरळ कर, तिथं सरळ कर पहिले सुरुवातीला सुरुवातीला सुरुवातीला. हा हा, स्पर्धेमध्ये अगोदर हा याचा तयार झाले, कोणाचं? हे बघा, हा देवांश, देवांश अगोदर तयार झालं होतं, त्याच्यानंतर अथर्वच तयार झालं होतं आणि त्याचं आत्ता तयार झालंय. पण सुंदर हस्ताक्षर मध्ये कोणाचा क्रमांक आलाय? शिवांश. स्पर्धेमध्ये कोण जिंकले? देवांश. टाळ्या वाजून सगळ्यांचं कौतुक करूया. मस्त रांगोळी झाली, किती छान. 5 शिकलो की नाही? आता असे 5, 1 2 3 4 5 शिकलो. हा राहू द्या, चला आता चला जागेवर या. इकडं मण्यांचं बघू रे, मण्यांचं कुठे? मण्यांचं. हा चला बसा, ते नंतर गोळा करूयात. आता चला इकडे या. आता आपण जेव्हा सगळी उजळणी शिकलो, आता इथं पण स्पर्धा आहे, तुम्हाला सगळ्यांना 73 लिहिता येतात, 52 लिहिता येतात की नाही? आता ह्या एका माळेमध्ये किती मणी आहेत रे? 10. 10 म्हणजे काय?
10.
एक काय? 10 म्हणजे काय?
10चा एक.
10चा एक गठ्ठा. पण त्याला मग काय म्हणतो आपण गणितामध्ये? एक काय आहे हे? एक. एक वेळा 10 आहेत की नाही? त्याला काय म्हणायचं? एक वेळा 10, त्याला काय म्हणायचं? एक दशक. एक दशक. हा, 1 tens. How many? 1 tens. How many? 2 tens. How many?
3.
3 tens. बरोबर की नाही? 10 म्हणजे एक दशक. आता तुमच्यासमोर माळा आहेत. आता आपल्याला तुम्ही सगळी उजळणी शिकलेला आहात, तर तुम्हाला बघू किती पटपट जमतंय. हा, आता आपण काय करणार आहे, तुम्हाला जो अंक देईल याच्यात काही सुट्टे मणी आहेत. हे काय आहेत? सुट्टे. याला युनिट्स म्हणतात, एकक. इथं आपण दोघांमध्ये, आता या दोघांमध्ये स्पर्धा घेऊ. हा, या दोघांमध्ये. काय करायचं? दोघांनी पटकन मला तुला काही देते. हा हा, 53 बनवून दाखवायचे पटकन. 53. चला जमतंय का बघू द्या. 53 बनवा पटपट. 53.
कोणाच्या अगोदर बनतायत? 53. हा 53 कर ना तुला, हा कर, खाली लावायचं ना. 53 बनवायचे. Very good. अथर्वचे झाले बघ. तू सहावा कशाला गेला? हे बघ ना, 1 tens, 2 tens, 3 tens, 4 tens, 5 tens, 50, 51, 52, 53. 10, 20, 30, 40, 50. आणि तुला 50 झाल्यानंतर पटकन कळायला पाहिजे होतं की 3 काढायचे, बरोबर आहे की नाही? आपण 53 लिहिता आले पण त्याची आपल्याला व्हॅल्यू, किंमत कळाली पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता पहिल्या डावामध्ये अथर्व जिंकला. आता तुला कळलंय ना? हा, आता काय करायचं, दुसरा अंक देते. हा, तुझ्याजवळ राहू दे, तुझे इथं सुट्टे ठेवलेले आहेत. आता मी दुसरा अंक देणार. हा, बघू आता पटकन कोण बनवतंय. चला 65, पटपट 65 बनव. व्हेरी गुड, झालं. परत अथर्व जिंकला. पटकन तुला कळलं पाहिजे 65 म्हणजे 6 टेन्स. तुला शिकवलं की नाही 65 मध्ये किती टेन्स आहेत? टेन्स प्लेस वर कोण आहे? 6. मग पटकन 6 माळा काढायच्या होत्या, बरोबर आहे की नाही? आणि असा खेळ खेळायचा. शेजारी आपला फ्रेंड असेल ना, त्याच्याबरोबर असा खेळ खेळायचा. आणि युट्यूबवरील श्रोत्यांना, प्रेक्षकांना विनंती आहे की आपण ज्या वेळेस अंक ओळख मुलांना करून देतो, मी 5 जवळजवळ 7 ते 8 प्रकाराने शिकवला, याच पद्धतीने सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांची वर्गात तयारी करून घेत असताना या पद्धतीने जर अध्यापन केलं तर अध्यापनात आपल्या रंजकता येणार आहे आणि संकल्पना आपल्या मुलांच्या क्लिअर होणार आहे. आणि मग 65 म्हणजे 6 दशक 5 एकक हे पाठ करून घेण्याची आवश्यकता लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही अंक ओळख करून द्या. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. मुलांनी या खेळामध्ये खूप आनंद घेतलेला आहे. आनंद आला की नाही? मिळाला की नाही आनंद? मजा आली की नाही? हो, ओके. हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा आणि आपली नव्याने पहिलीची पुस्तकं येणार आहेत त्याचा जरूर वापर करा. धन्यवाद.